सांगली प्रभाग क्रमांक दहा इंद्रप्रस्थ नगर सांगली येथे सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार आणि ऋषिकेश जाखोटिया यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमदार सुधीरदादा गाडगिळ व उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमामध्ये शंभरहून अधिक झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे तसेच रोपण केलेल्या वृक्षांचे भागातील नागरिकांनी संगोपन करण्याचा निर्धारही केला आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस गीताताई पवार ऋषिकेश जाकोटिया रवींद्र जाकोटिया मोहन जैन निकुंज ठक्कर शंतनू सारडा राजेश शहा गणेश बोबडे दीपेंद्र बारखडा समीर शहा अनुज बन्सल दीपक कापले मानव गांधी जिगर छेडा अंकिता ताई लोया पूजाताई लोया बिना ताई भराडिया शिरीष खुरुद सागर शहा पदाधिकारी परिसरातील नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते हेल्मिट परता जी झाडे आम्ही लावल्यात आणि शंभर टक्के आम्ही पूर्णपणे संगोपन करू जे काही त्याच्यासाठी आम्हाला मदत लागेल ती महापालिकेनं करावी अशी आमची एक निर्मळ अपेक्षा आहे आणि मी ते सर्व आम्ही इथे कॉलनीच्या प्रतीनं वतीनं त्याचा अतिशय उत्तम प्रकारे हिरवा आणि सुजलाम सुकलाम आमची कॉलनी करायचा आमचा मानस मानस आहे नंबर वन कॉलनी आम्ही करणार आदर्शवत कॉलनी होईल अशी आमचा मानस आहे सूरज मामा यांचा आणि ऋषिकेश वाढदिवस यांच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला शंभरहून अधिक वृक्षारोपण झालं त्याच्यासाठी सांगलीचे लाडके आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगे आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त स्मृतीताई पाटील हे उपस्थित होते त्यांच्या शुभ हस्ते व कॉलनीतल्या सर्वांच्या हस्ते आम्ही शंभर एक झाडाचं वृक्षारोपणाचा आज कार्यक्रम संपन्न झाला ह्याच्यामध्ये सर्व कॉलनीतल्या लोकांचं तसेच महापालिका प्रशासन आणि त्याबरोबरच आमदार साहेबांचं आम्हाला सहकार मिळालं असंच याच्यापुढे सगळ्यांचं आम्हाला सहकार्य मिळावं अशी अपेक्षा धन्यवाद